जे राष्ट्रवादी मत मागायला येते ते वीस वर्ष मंत्री होते. तुम्हाला आठवण करून देतो, वाळवा शिरगावचा पूल वीस वर्षामध्ये का केला नाही? वीस वर्ष मंत्री होते, या वीस वर्षामध्ये या परिसरातले पाणंद रस्ते का केले नाही? या परिसरातल्या पाणी योजना का केल्या नाही? कारण त्यांना विकास करायचा नाही, तर त्यांना जनता ही गरिबीमध्ये राहिली पाहिजे आणि गुलाम म्हणून आपल्यासमोर आली पाहिजे ही भावना ठेवून वर वीस वर्ष काम केलं. पण भावांनो, तुम्हाला मी सांगतो की आता काट उलट फिरायला लागलं. ते लय दिवस तिकडं बसणार नाही, थोडे दिवसात बाबा ते भाजपमध्ये येतील. त्यांना बघा तुम्ही घ्यायचं का नाही घ्यायचं, कारण ते सत्तेविना बा-, बाळ जगू शकत नाही.
इथं सभा झाली, कोणीतरी बोललं की जयंत पाटील भाजपमध्ये जाणार. आता दहा पक्ष बदलून ह्यो बाबा तिकडे गेलाय, तो तो आता मला म्हणतो भाजपमध्ये जाणार. भाजपलाही माहिती आहे की ह्यो कुणाचाच नाही. <laughs> त्यामुळे.